नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिजिटल स्वाक्षरीचा satbara 8 फेरफार आणि property card, त्यालाच आपण सिटी सर्वे उतारा देखील म्हणतो. मित्रांनो, सर्व कागदपत्रे आपण डिजिटल स्वाक्षरीच्या स्वरूपात डाउनलोड करणार आहोत आणि तेही आपल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करणार आहोत. त्यासाठी फक्त आपल्याला वेळ लागणार 1 ते 2 मिनिटाचा आणि आपण हे सर्व कागदपत्रे शासकीय, निमशासकीय, बँकेसाठी किंवा इतर शासकीय योजनेसाठी कुठे सुद्धा वापरू शकता. सर्व डिजिटल स्वाक्षरी असल्यामुळे सर्व कामासाठी हे वैध ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी एक आपल्याला विनंती करतो की चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक देखील करा आणि इतर मित्रांना शेअर सुद्धा करा. मित्रांनो, आपल्याला या चारही कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये असल्या, कॉम्प्युटरमध्ये असल्या, गुगलमध्ये satbara टाईप करून घ्यायचा आहे आणि एंटर करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर हा जो दुसरा ऑप्शन दिसतोय digitally signed 7/12 यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी आपण यामध्ये लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. जे नवीन युजर आहेत त्यांना प्रथमतः यामध्ये नोंदणी करणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक छोटासा फॉर्म ओपन होईल. यामध्ये नाव, आडनाव, जेंडर, त्यानंतर मोबाईल नंबर, व्यवसाय, जन्मतारीख आणि पत्ता टाकून या ठिकाणी आपल्याला जो युजर ID log इनसाठी वापरायचा आहे तो तयार करायचा आहे, ह्यामध्ये टाकायचा आहे आणि उपलब्ध आहे की नाही चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करून चेक करायचं आहे. त्यानंतर युजर ID password तयार झाल्यानंतर आपल्याला लॉग इनवरती क्लिक करून यामध्ये युजर ID आणि पासवर्ड टाकून कॅप्चर टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. दुसरी पद्धत यामध्ये आपल्याला OTP based log इनवरती करता येईल. यामध्ये मोबाईल नंबर टाकून डायरेक्टली आपल्याला OTP घ्यायचा आहे मोबाईलवर आणि या ठिकाणी OTP verify करून आपल्याला लॉग इन होता येईल. माझ्याकडे ऑलरेडी युजर ID password आहे, याद्वारे मी लॉग इन करतोय. मित्रांनो, आपण OTP based log इनद्वारे जर लॉग इन झालात किंवा युजर ID आणि पासवर्ड टाकून जरी लॉग इन झालात तरी ह्याच वेबसाईटवर आपण लॉग इन होणार आहात. असाच पर्याय आपल्यासमोर उपलब्ध होणार आहे. फक्त यामध्ये आपल्याला हा जो बॅलन्स दिसणार आहे आपण रिचार्ज केलेला तो वेगवेगळा असणार आहे. जर आपण लॉग इन OTP द्वारे केला तर त्याच अकाउंटमध्ये ते रक्कम दिसणार आहे आणि युजर ID वरून जर लॉग इन केला तर हे अकाउंट वेगळं असणार आहे. एवढं फक्त मात्र फरक आहे.
त्यानंतर आपल्याला प्रथमतः नवीन जर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला अकाउंट रिचार्ज करून घ्यावं लागेल. रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. यामध्ये अमाऊंट टाका. 15 रुपयापासून ते 1000 पर्यंत आपण या वॉलेटमध्ये पैसे ठेवू शकता. यामध्ये दोन पेमेंट गेटवे आपल्यासमोर मिळतात, एक SBI आणि एक बँक ऑफ बडोदा. पे नाव वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक कन्फर्मेशनचा ऑप्शन येईल, कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर सोपी पद्धत UPI निवडा, त्यानंतर QR कोडचा पर्याय निवडा आणि पे नाव वरती क्लिक करून घेतल्यानंतर आपल्यासमोर एक QR code येईल. त्यावरती QR code scan करून आपल्याला पेमेंट करून घ्यायचा आहे आणि तो रक्कम आपल्या वॉलेटमध्ये या ठिकाणी दिसेल. त्यानंतर मित्रांनो यामध्ये मिळणारे सर्व्हिसेस एक satbara, त्यानंतर 8 अ, त्यानंतर ferfar, त्यानंतर property card, त्यालाच आपण सिटी सर्वे उतारा जो म्हणतो तो property card. त्यानंतर डिजिटल साईन रेकॉर्ड आता चालू झालेला आहे, पण तो आता सध्या तरी काम व्यवस्थित करत नाहीये. आपण नंतर त्यावर एक व्हिडिओ बनवणार आहात, त्यावेळी आपल्याला पाहता येईल. मित्रांनो आता पाहूया की satbara 8 ferfar आणि property card कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. यासाठी सातबाऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव निवडायचं आहे. जे काही गाव असेल तो गाव यामध्ये निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकताना लक्षात ठेवा 384. यानंतर जे ऑब्लिक वगैरे येतात यामध्ये टाकायचं नाही मित्रांनो. यातील जे पोट हिस्से आहेत ते यामध्ये शोधून घ्यायचं आहे. फक्त यामध्ये मुख्य गट नंबर टाकायचा आहे आणि बाकीचे तुकडे यामध्ये शोधून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यासाठी 15 रुपयाचा शुल्क लागणार आहे. satbara 8 आणि फेरफारसाठी 15 रुपये इतका लागणार आहे आणि प्रॉपर्टी कार्डसाठी 45 रुपये इतका शुल्क लागणार आहे मित्रांनो. आणि ते शुल्क जे आहे आपल्या वॉलेटमधून मायनस होणार आहे. त्यानंतर डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड होऊन जाईल. ते कसे दिसेल मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी पहा, मी अगोदरच एक डाउनलोड केलेला आहे, परत 15 रुपये वेस्ट घालवत नाही मी सध्या. या ठिकाणी पहा, अशा प्रकारे आपल्याला satbara डाउनलोड झालेला दिसेल. त्यानंतर 8 पण सेम याच पद्धतीने आपल्याला डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर ferfar आहे तो पण याच पद्धतीने ferfar डाउनलोड करायचा आहे. फक्त यामध्ये ferfar नंबर टाकायचा आहे, 8/8 मध्ये खाते नंबर टाकायचा आहे. त्यानंतर property card डाउनलोड करताना मित्रांनो जो सिटी सर्वे उतारा म्हणतात ते डाउनलोड करण्यापूर्वी आपल्याला विभाग निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये तालुका निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गाव यामध्ये निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी शुल्क किती लागेल, फी किती लागेल ते यामध्ये दाखवत आपल्याला 45 रुपये शुल्क लागेल. त्यानंतर यामध्ये सिटी सर्वे नंबर टाकायचा आहे, जे कुठलंही सिटी सर्वे नंबर असेल तो यामध्ये टाकायचा आहे आणि खाली निवडून घ्यायचा आहे आणि डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे डाउनलोड होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे चारही डॉक्युमेंट्स आपण डाउनलोड करू शकता आणि कुठल्याही कामासाठी आपण वापरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर सुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो.